येरमाळ्याच्या येडाईची सांगिते कथा, त्या येरमाळ्याच्या येडाईची सांगिते कथा. प्रभू रामचंद्र वनवाशी गेले, अंतरयामी ते पोती पाले. रावणाला तितकेच निमित्त झाले, पाप मनात जाग्यावर आले. रूप खोट जगाला दावून, रावण गेला साधू होऊन. सीतामायेच्या पोटी येऊन, जपतीचा चालू होता नाहून. वाडमाय भिक्षा आरोळी आली, देण्यास भिक्षा सीतामाय गेली. लक्ष्मण रेषाची आठवण झाली, कशी ओलांडू मनात भ्याली. रावण मागे भिक्षा वाकून, सीतामाय वाढे रेषा राखून. पाप मनात रावण झाकून, बोली तुझी भिक्षा दे ग टाकून. कोळ सीतेच्या मनी कशी सुटावे आता, येरमाळ्याच्या येडाईची सांगिते कथा. त्या येरमाळ्याच्या येडाईची सांगिते कथा. साधूच्या शापा सीतामाई भ्याली, ओलांडून रेषा बाहेर आली. पचला डाव त्यो हसला गाली, उचलून सीता लंकेला नेली. लागली बातमी रामरायाला, नैनी अश्रू लागे वायाला. अर्धांगिनी ला शोधायाला, रामवनी राम लागे जायाला. आला राम दुःख मनी ठसून, शंभू पार्वती आले दिसून. शंभूला कैलासावर बसून, पार्वती म्हणे येते फसून. शंकर बोले नको जाऊ ग, नको तुझं रूप खोट दाऊ ग. निर्भय शब्द राम रायाचा, पुन्हा नाराज नको होऊ ग. फसवायाला जाऊनी फसली पार्वती स्वतः, येरमाळ्याच्या येडा आईची सांगिते कथा. त्या येरमाळ्याच्या येडाईची सांगिते कथा. सीताच रूप आली घेऊन, रामापुढं राहिली उभा येऊन. आई तू एडी हाय का म्हणताच, रागा तोलात गेली नाहून. एडी म्हणताच चिडली त्यात काय, डोळ्यात आग लागला जाय.
अवतार धरला झाली विक्राळ, इतिहास घडला गावचा येरमाळ. एडी म्हणताच ती एडी झाली, रूप पाहून देव दिक भ्याली. बातमी महादेवाकडे नेली, शांत शपथ घालून बेली. डोंगरात बसविला तिचा थान, रजदात बाच्या लावूनाच नान. चती पुनवेचा दिलं वरदान, वरमाय जत्रालय आनंदान. चालू लागली आता पैलोक्यावरी सता, यरमाळ्याच्या येडाईची सांगिते कथा, त्या यरमाळ्याच्या येडाईची सांगिते कथा. गावामध्ये गाव असं येरमाळ, एक काळी पडला होता दुष्काळ. गोरगरिबाव दुःखाचं जाळ, पाणी पाणी करी लहान थोर बाळ. दानशूर आबाजी एक नावाचा, घराणा पाटील या गावाचा. भुकेला होता भक्ती भावाचा, प्राण वाचवल्या साऱ्या गावाचा. पाटलाच्या स्वप्नी येडू जाऊन, वचन पाटलाला देऊन. दरवर्षी मी दारी येऊन, मानपान तुझा जाईन घेऊन. चती पुनवेला येती वाड्यात, पाय घड्यावरती चाले तोऱ्यात. चुन वेचून बसली डेऱ्यात, 5 दिवसांनी जाती डोंगरात. रे शांत झाला साजन, गाण लिहिता लिहिता, यरमाळ्याच्या येडाईची सांगिते कथा, त्या यरमाळ्याच्या येडाईची सांगिते कथा.